हां.
नमस्ते, मी Ravsaheb Patil, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष प्रदेश संघटक सचिव. मित्रांनो, आज विरारमधील विवंता हॉटेलमध्ये भारतीय जनता पक्षाची विवंचना विनोद तावडे यांच्याकडून वाढवली गेलेली आहे. लोकांनी, विशिष्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना रंगेहात पकडलं असं वृत्त सर्वत्र प्रसिद्ध झालेलं आहे. याचा अर्थ नेमका काय? केलय काम लय भारी, नोटांचा पाऊस घरोघरी. जर तुमचा विकासावर विश्वास होता, तुमच्या प्रगतीवर विश्वास होता, जनतेनं जर तुमच्या गॅरंटीवर विश्वास ठेवला होता, तर जनतेला पैशाचं आमिष दाखवण्याचं कारण काय? हे न समजण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणून यावर तात्काळ गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि गुन्हेगाराला भविष्यात शासनही झालं पाहिजे. मताची किंमत करणं ही गोष्ट फक्त भाजपच्या राज्यामध्ये चालू आहे. देशाचे गृहमंत्री भाजपचे आहेत, राज्याचे गृहमंत्री बी जे पीचे आहेत. अशा परिस्थितीमध्ये निवडणूक आयोग कोणाच्या दबावाखाली काम करत आहे हे जनतेमध्ये सुप्त चर्चा आहे. आणि अशी चर्चा असणं ही लोकशाहीच्या हिताच्या दृष्टीने योग्य नाही असं मला ठाम मत आहे. म्हणून माझं एक स्पष्ट मत आहे की सबंध महाराष्ट्रातील जनतेनं या कृतीचा निषेध केला पाहिजे. अरे, विनोद तावड्यासारखा भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रीय चिटणीस जर अशा कृत्यामध्ये सहभागी होत असेल आणि त्याच्यावर जर गुन्हे दाखल करण्याची मागणी होत असेल तर ही चिंतनीय बाब आहे. मतदारांनो, उद्याचं भविष्यात काय दडलेलं आहे याचा स्पष्ट चित्र आज विनोद तावडेंनी स्पष्ट केलेलं आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून निरपेक्ष भावनेनं जनतेनं मतदान करावं, शंभर टक्के मतदान करावं अशी नम्रतापूर्वक प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यूट्यूब बनवा येते का तुला? हं?